नमस्कार मित्रांनो, निवडणुकीचा काळ आहे. रस्त्या रस्त्यावरच्या तपासणीत कोट्यावधी रुपये सापडू लागले आहेत. निवडणूक आयोगाने कितीही दक्षता घेतली तरी काही गोष्टी घडत असतातच. त्यात निवडणुकीच्या दरम्यान दारूला भलतेच महत्त्व दिले जाते. गमतीने मटन का बोट दारू का घोट आणि तुमकोच वोट असं देखील म्हटलं जातं. हे केवळ म्हणण्यापुरतं नाही तर प्रत्यक्षात घडत देखील असतं. दारूची एक बाटली भलतंच काम करून जाते म्हणतात. हीच दारू आता मत मागण्यासाठी देखील काम करू लागली आहे. निवडणुकीत उभे राहिलेले उमेदवार पाण्याची सोय करू, विजेची सोय करू, नवा रस्ता देऊ वगैरे वगैरे अशा प्रकारची आश्वासनं देत असतात. अर्थात आश्वासनं द्यायला काय हरकत आहे? बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी. हान दाबून नाही म्हणजे असा अनुभव असतोच ना. पुन्हा 5 वर्षाने आल्यावर बघू काय करायचं ते, असाच अनुभव असेल ना तुमचा. आता मात्र मत दिल्यावर चक्क फुकट दारू मिळणार आहे. तुम्हाला खोटं वाटेल, पण लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहिलेल्या एका उमेदवाराने मतदारांना हे आश्वासन दिलं आहे. दुसरा धक्का असा बसेल, हे आश्वासन देणारी एक महिला उमेदवार आहे. राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी उडाली आहे. 19 एप्रिल रोजी म्हणजे पहिल्या टप्प्यात चंद्रपुरात लोकसभेसाठी मतदान पार पडणार आहे. त्यामुळे सर्वच उमेदवारांनी जोरदार प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. प्रचाराच्या दरम्यान उमेदवार सामान्यतः अनेक विकास कामं करण्याची वगैरे असे काही काही आश्वासनं देत असतात. मात्र चंद्रपुरातील एका महिला उमेदवाराने दिलेल्या आश्वासनाने सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातल्या पेंढरी येथे राहणाऱ्या वनिता राऊत यांनी एक हे अनोखं आश्वासन दिलं आहे. अखिल भारतीय मानवता पक्षाच्या वनिता राऊत या चंद्रपूर लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या 15 उमेदवारांमधील एक उमेदवार आहेत. वनिता राऊत यांनी उमेदवारी अर्ज सादर केल्यानंतर खासदार झाल्यास त्यांच्या आश्वासनांच्या यादीत स्वस्त धान्य दुकानातून आनंदाचा शिधा तर मिळेलच, पण दारू आणि बिअरची विक्री करण्याचा प्रस्ताव देखील ठेवला आहे. यासोबतच बेरोजगार युवकांना दारूचे परवाने वितरित करण्याबाबतही त्यांनी मोठं भाष्य केलं आहे. याआधी वनिता राऊत यांनी चिमूर विधानसभेची निवडणूक लढवत असताना मद्याविषयी आपली आश्वासने लोकांपुढे ठेवली होती. मात्र त्यांची अनामत रक्कम ही जप्त झाली होती.
देशाचे भाग्य ठरवणारी निवडणूक म्हणजे लोकसभा निवडणूक. देशाशी निगडीत जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर उमेदवार सभा मैदानं गाजवत असतात. मात्र वनिता राऊत यांनी असं काही न करता त्यांनी दिलेल्या आश्वासनांची चर्चा लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आता चांगलीच रंगली आहे. दारिद्र्य रेषेखालील लोकांना बियर व्हिस्की मिळावी अशी या वनिता राऊत यांची मागणी आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीत मी चिमूर मतदारसंघातून उभी होते. दारूचा विषय यासाठी घेतला कारण चंद्रपुरात दारूला बंदी आहे आणि नागपुरात मात्र अशी बंदी नाही. चंद्रपूरच्या लोकांनी कोणतं पाप केलं आहे? चंद्रपूरचे लोक कायदेशीर मार्गाने दारू पिऊ शकत नाहीत आणि नागपुरातील लोक मात्र पिऊ शकतात. त्यासाठी मी चंद्रपुरातून दारूबंदी हटवण्याचा विषय मांडला होता. दारूबंदी हटवण्यात आली, पण माझे जे काही मुद्दे राहिलेले होते ते म्हणजे बियर बार, बेरोजगारांना दारू विक्रीचे परवाने, जे दारिद्र्य रेषेखाली येतात त्यांना रेशन कार्डवर बियर व्हिस्की मिळावी, या राहिलेल्या मागण्या मी लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे, असे वनिता राऊत यांनी म्हटलं आहे. सरकार सणासुदीच्या दिवसात आनंदाचा शिधा देतं. त्या आनंदाच्या शिध्यासोबत सरकारने गोरगरिबांना भारी भारी ब्रँडच्या बियर व्हिस्की द्याव्यात. जर सरकारने हे नाही दिलं तरी चंद्रपूर लोकसभा क्षेत्रातील लोकांनी मला खासदार बनवलं तर खरंच सांगते की माझ्या खासदार निधीतून दारू पिणाऱ्या गोरगरीब लोकांना आनंदाचा शिधा आणि त्यासोबत बियर व्हिस्की देण्याचे आश्वासन देत आहे, असे वनिता राऊत या म्हणाल्या आहेत. आता अशी हे आश्वासनं उमेदवार देऊ लागले तर चर्चा तर होणारच ना. मित्रांनो, हे आश्वासन ऐकून तुम्हाला काय वाटलं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. जाता जाता एक लाईक नक्की करा आणि हो, आगळी वेगळी बातमी आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.